हाय, हॅलो, नमस्कार. मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी सकाळपासून ब्लॉगला सुरुवात केली. सकाळी मॉर्निंगला उठल्यानंतर माझं आवरते पटकन आणि नेहमीच आपलं हे रुटीन आहे की रात्रीची भांडी जाळी ठेवलेली असते ती मी पुन्हा रॅकमध्ये लावून ठेवते. तर आज आहे आमचे पित्र, त्यामुळे जरा मी लवकरच उठले आहे, कारण आज सर्व प्रकारच्या भाज्या बनवायच्या आहेत. त्याचबरोबर खीर चपाती आहे आणि 9:30च्या आतमध्ये आम्हाला दही भाताचा नैवेद्य दाखवावा लागतो. वरती टेरेसवर जे आपले पितृ असतात त्यांच्यासाठी वरती कावळ्यासाठी ठेवला जातो. तर त्यामुळे लवकर उठून मी कामाला सुरुवात केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. चल, तिथे रॅक आहे आणि त्यामध्ये प्लेट वरती जो सेकंड नंबरचा रॅक आहे त्यामध्ये छोट्या प्लेट्स असतात. एक जरी मोठी प्लेट गेली तर रॅक गुंतून बसतो, त्यामुळे मला बरोबर त्या प्रमाणातच त्या प्लेट्स तिथे ठेवाव्या लागतात. आणि तेही दोन पॅन असतात आपल्या रेग्युलर यूज होण्याचे. तर रेग्युलर मी इकडे दूधवरती तापवायला ठेवलं आणि इकडे आपले एक लगेच भांडी वगैरे रॅकला लावून घेत आहे. आज खूप धावपळ असणार आहे आणि आम्ही लहान मुलांना पण जेवायला बोलवणार आहे आणि जे पित्र असतं नेहमी दरवर्षी बोलवतात त्यांना पण आम्ही 12च्या आतमध्ये नैवेद्य दाखवून मग जेवण द्यावं लागतं. त्यामुळे आज लवकर उरकून म्हटलं पटकन आवरा. मुलं अजून झोपलेली आहेत आणि त्यांना पण ड्युटीवर जावं लागतं, त्यामुळे डबल काम असतं, कारण सगळं आवरून जावं लागतं. आणि त्याचबरोबर मम्मी आता उठतील थोड्या वेळाने, तोपर्यंत म्हटलं मी जे काही छोटे सकाळची जी कामे असतात आपली ती उरकून घ्यावी लागतात. त्यानंतर बाहेर पाणी पण इथे मारावं लागतं, कारण आता सकाळचं पाणी येते, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावं लागतं. मागचा फॅन पण चालू असतो आणि मोटर चालू होते, त्यामुळे आवाज कुठलाच येणार नाही. त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर नेहमी करते. तिथे पाहू शकता सगळी भांडी आता लावून झाली आहे. रात्री फ्रीजमध्ये ही भाज्या कट करून ठेवल्या होत्या, जेणेकरून सकाळी जास्त धावपळ होणार नाही. कारला आहे, इथे गवार आहे आणि भेंडी चिरून ठेवलेली आहे. अजून बाकी बरेच भाज्या आणायच्या आहेत थोड्याफार सकाळी. रात्री भेटला नाही, कारण मार्केटला खूप गर्दी असते आणि मध्येच महानगरपालिकेची गाडी येतात, त्यामुळे ते पुन्हा मार्केट उठलं जातं आणि परत जाग्यावर बसलं जातं. त्यामुळे चला आता ती भांडी माझी ठेवून झाले रॅकमध्ये. त्यानंतर मी आता इथे घेतलेला आहे कणिक मळायला. चहा ठेवला आहे शेगडीवर, तोपर्यंत चहा उकळतो तोपर्यंत मी म्हटलं आता कणिक मळून घ्यावा. आणि आता आज जास्त प्रमाणात कणिक मळायचं आहे. नेहमी मी जे आपलं घमेलं आहे आपलं स्टीलचं, आम्ही हे फक्त कणिक मळण्यासाठी, जेणेकरून मस्त मळता येतं, बाहेर जास्त सांडत नाही. चला आता पटकन आवरून घ्यायचं आहे. आजचं रुटीन खूप म्हणजे धावपळीचं असणार आहे. सर्व कामं व्यवस्थित झाली पाहिजे आणि टाईमवर झाली पाहिजे, या दृष्टीने पटापट मी आता कामं आवरून घेते.
आणि कणिक मस्त एकदम घट्ट मळते आणि त्यानंतर मग एका थैलीत फ्रीजमध्ये ठेवते. तिथे पाहू शकता अशा पद्धतीने सगळे माझे भाज्या वगैरे कट झाले, चहा वगैरे झाला. त्यानंतर मम्मी उठलेले आहेत आणि इथे दूध तापायला ठेवलेलं आहे एक्स्ट्रा. आज तांदळाची खीर पण मी बनवणार आहे आणि कढी आहे, भजी, कुरड्या, पापड्या सगळ्या असतात. तिथे कारलं आहे, त्याला रात्री मीठ लावून ठेवलेलं आहे आणि ते कणी मळून झालेलं आहे. तर ते मोरच तोपर्यंत म्हटलं की इतर बाकीच्या गोष्टी आहेत त्या आवरून घ्याव्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि ते बाजूला काम चाललेले आहे, त्यामुळे थोडंफार तुम्हाला आवाज येईल. तर पाहू शकता दक्ष आणि कधी झोपलेलेच आहे, अजून बाहेर अंधार आहे. तोपर्यंत इथे पाहू शकता ही इंद्रायणी तांदूळ आहे. ते इंद्रायणी तांदळाचीच आम्ही खीर बनवतो, खूप छान आणि टेस्टी लागते. याआधी पण याची एक रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे, त्यामुळे जास्त काही शेअर करणार आहे कारण टाईम तेवढा नाही, कारण शूट करून मग ते तुम्हाला दाखवणं शक्य होत नाही. तर जेवढं होईल तेवढं मी शूट करणार, बाकीचं मग पुढे कंटिन्यू केलेलं आहे. त्यानंतर हे हिरवी मिरची वगैरे आहे, त्यामध्ये लसूण वगैरे आणि एकदम हिरवी मिरची मी वाटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये लसूण मीठ टाकलेलं आहे. आणि ज्या काही भाज्या सगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्याला कराव्या लागतात पित्राला. काही जण पोळ्या पण करतात. मागच्या वर्षी आम्ही पोळ्या केल्या होत्या, पण यावर्षी टाईम जास्त नाही आहे कारण आम्हाला खूप गडबड झाली गणपती विसर्जनाच्या दिवशी पण. आता इथे पाहू शकता आपले देवपूजा पण करून झाली, मीच केली आज देवपूजा. यांचं उरकता उरकता वेळ लागतो मुलांचं, तोपर्यंत म्हणलं चला मस्त देवपूजा. आणि ते दत्ताचे आपले सॉंग्स लावलेले आहेत, दत्त बाबांनी लावते सकाळची नेहमी आणि दत्ताची गाणी मला खूप आवडतात, त्यामुळे मी ती नेहमी लावते. चला तिथे पाहू शकता तर दक्ष आणि सान्विका ते सोफ्यावर अजून त्यांना वरती टाकलं, खालचं आवरून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग इथे खिरीचं जे काही वाटण ते वाटण मी करून घेते. खिरीला आम्ही थोडीशी इलायची आणि साखर टाकून बारीक करतो, जेणेकरून मस्त बारीक होते. त्यानंतर थोडंसं खोबरं आणि ड्रायफ्रूट वगैरे असतात, ते ड्रायफ्रूट आता मी त्यामध्ये ॲड करणार आहे. तिथे पाहू शकता दक्ष आणि अजूनही झोपलेले आहेत, त्यांचं उरकोस तोपर्यंत म्हणलं उरकून घ्यावा. चला आता त्यांचं उरकून झालेलं आहे. दक्ष बाळाची आंघोळ झाली, सान्विका अजून झोपलेली, तिला लवकर उठवावं लागतं आणि खूप वेळ लागतो तिला आंघोळ करायला सुद्धा. तर आता सकाळचा नैवेद्य आम्ही 9:30 वाजता वरती टेरेसवर ठेवला. इथे 10 वाजायला आलेले आहेत, म्हणजे 10:15 वाजायला आलेले आहेत आणि ते सान्विका अजून झोपलेले. तोपर्यंत त्यांना म्हटलं तुम्ही आता पप्पांचे जे फोटो आहे तो इथे ठेवलेला आहे आणि त्याची पूजा वगैरे त्यांना म्हटलं करून घ्या. दक्ष पण आहे बाजूला. आणि इथे ताजी मस्त मेथीची भाजी आणलेली आहे, तर म्हटलं ती साफ करावी, कारण भाजी काल भेटलीच नाही आम्हाला. तर हार वगैरे आणले ते तोपर्यंत करेल. आणि इकडे मम्मी थोडेसे जे काही साहित्य राहिलेले आहे भाज्या थोड्याफार करायचे, त्यांना थापीवडी मस्त जमते, ती मला काही जमत नाही, तर ते थापीवडे वगैरे करत आहेत. आणि खीर वगैरे ह्यावेळेस खीर आहे आणि आपली कढी बनवलेली आहे, भजी आहे, फक्त पोळ्या यावेळेस बनवलेल्या नाही. तर इकडे भरपूर भाज्या वगैरे बनवाव्या लागतात. चला तर मुलांचं आवरलेलं तिथे हे मस्त आता फोटोची पूजा वगैरे करतील आणि त्यानंतर मग नैवेद्य आम्हाला 12च्या आत करून घ्यावा लागतो आणि तो नंतर मग दाखवावा लागतो. आणि जे पित्र दरवर्षी बोलवलं जातो ती व्यक्ती, त्या व्यक्तीला पण सांगितलं आहे की 12च्या आतमध्ये यायला. चला तर आज व्हिडिओ तर त्यानंतर मी चपात्या करायला घेतलेल्या आहेत. सगळे झालेले भाज्या वगैरे तयार करून झाल्या, तर फक्त म्हटलं चपात्या पटापट गरम गरम करता येईल. नैवेद्य आम्हाला 12च्या आतमध्ये दाखवावं लागतं, तर 12ला थोडंच टाईम आहे, त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा नैवेद्य बनवून घ्यावा आणि जे काही मुलांना मग थोड्या वेळाने बोलवता येईल. चला तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू केला जाईल. आज खूप धावपळ झाली, साडी घालून तर मला काहीच कोणतीही गोष्ट जमत नाही, कारण खूप गरम होतं इकडच्या वातावरणात मुंबईच्या. तर म्हटलं पटकन येऊन घ्या. तिथे पाहू शकता आपली चपाती वगैरे करून झालेली आहे. मस्त रम्म वगैरे चांगलं सकाळी कणिक मळलं होतं, त्यामुळे छान मस्त भिजलं गेलं. आणि ते पाहू शकता खाली जे काही सगळ्या भाज्या वगैरे बनवून झालेल्या आहेत तिथे चपात्या आणि इकडे सगळे आहेत भजी वगैरे सगळे झाले. तर शेवटचे फक्त ही चपाती वगैरे करून घेते आणि त्यानंतर मग आम्हाला पित्राला बोलवायचे आहे आणि त्यांना जेवू घालायचे आहे. सगळ्या काही गोष्टी शूट नाही करतात, थोडंफार करता येईल, कारण काम असतं आणि प्रत्येक वेळेस मोबाईल हातात घेणं शक्य नाही. तिथे पाहू शकता आता इथे सगळ्या भाज्या बनवून झालेल्या आहेत. जे काही 5 प्रकारच्या भाज्या कराव्या लागतात, तो लाल भोपळा असतो, मोठा भोपळा काही भेटला नाही आम्हाला. आणि इकडे कढी बनवलेली आहे आणि इकडे चपात्यांचं थोडंफार चालू आहे बनवायच्या अजून. आणि त्यानंतर मग इथे मी जे आहे पप्पांसाठी ताट वाढून ठेवत आहे, जेणेकरून ते आपल्याला 12च्या आतमध्ये ठेवायला लागतं. तर मम्मीने बोलले असं ठेवा, प्रत्येकाच्या ठेवायची वेगवेगळी पद्धत असते, थोडे थोडे ठेवतात, काही पूर्ण ताट भरून केळीच्या पानावर वगैरे ठेवतात. पण तो आता सकाळ सकाळी इथे काही केळीचं पान लवकर भेटलं नाही, त्याचबरोबर त्यांना कामावर पण जायचं, त्यामुळे आहे त्यानुसार आम्ही आता म्हटलं करून घेऊया. आणि सगळ्या थोड्या थोड्या भाज्या त्यावर ठेवायच्या. गावच्या ठिकाणी मला आठवते आमचे पप्पा करायचे त्यावेळेस हे सगळं असं एकत्र करून काला चुरून चुरायचा आणि त्यानंतर वर आपल्या जे पत्रा असतो घराच्या वर पत्र्यावर टाकायचा, विहिरीमध्ये थोडेफार माशांसाठी टाकायचा, त्याचबरोबर गाई वगैरे असेल त्यांना त्या हा चारा चारायला हा घास द्यायचा. तर इथं तसं शक्य होत नाही, तर इथे काही गाई वगैरे नाही आणि आपलं वरती टेरेस आहे, त्यामुळे वरती कावळ्यांना दहीभात वगैरे आणि थोडंसं आता नैवेद्य आपलं खाली फोटो आहे ते इथे फोटोसमोर आता हे ठेवणार आहे. तर कुरडई वगैरे सगळं सकाळीच लवकर उरकलं, खूप धावपळ झाली, परंतु हा एकच वर्षातून हा पितृवाट असतो, तर छान पती आपले पित्र मस्त तृप्त झाले पाहिजे त्या दृष्टीने करावा लागतो. चला आता हे ताटात आपलं तयार झालेलं आहे, तिथे पप्पांसमोर आता ते ठेवतील सण पप्पांना सांगितले आणि त्यांना पण लवकर उरकून परत जायचं आहे ड्युटीवर.
अशा पद्धतीने आपल्या पित्राचा हा नैवेद्य तयार झालेला आहे. तर हे ताट आपण मस्त पूजले जाईल. ज्या दिवशी आम्ही सत्यनारायणाची पूजा ठेवली होती त्या दिवशी जसं ताट पूजायला सांगितलं त्यानुसार त्यांना म्हटलं जसं खाली चौकट वगैरे काढून मग करायचे. जे काही फल सलाड असतात म्हणजे काकडी, फ्रूट्स वगैरे वेगवेगळे असतात, प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. त्यानुसार आम्ही काकडी वगैरे, गाजर वगैरे, ॲपल वगैरे सगळे कट करून त्यामध्ये ठेवलेले आहे. पेरूचे काप आहे. तर पप्पांना नैवेद्य दाखवल्यानंतर जे आमच्या इथे दरवर्षी येतात पित्राला जेवायला ते आलेले आहेत. तर इथे थोडक्यात मी शूट घेतलं आहे, कारण दक्ष आणि सानिका बाहेर गेले खेळायला, तर त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागतं. तर पाहू शकता यांचं जेवण चाललेलं आहे, त्यांच्या दोघांचं जेवण झालं तर इथे पाहू शकता. मग आम्ही 9 मुलांना, मग मुली त्यामध्ये मुलं पण आहेत, असं 9 मुलांना जेवण्यासाठी बोलवलं. तर मुले काही जास्त खात नाही, त्यामुळे त्यांना प्रमाणात त्यांना जसं लागेल त्यानुसार आम्ही वाढलेलं आहे, जसं लागेल ते मागून घेत आहेत. इथे आहे आमचा दक्ष बाळ पण मस्त त्याच्या फ्रेंडसोबत मस्ती करत जेवण करत आहे. तसं त्या दक्ष आणि सान्विका एकसाथ बसत नाहीत जेवायला, पण मुलं असले की किंवा पंगत असले की मस्त ताटावर येऊन बसतात आणि एन्जॉय करतात. तर दक्ष बाळ मस्त.
सान्विकाला मेजवानी, सान्विकाचे इकडे सगळे सारे फ्रेंड.
इकडे वरून इकडे.
हा दक्ष आमचा दक्ष फ्रेंड कुठे दक्ष? हा साडूचे फ्रेंड कुठे आहे?
हे सगळे हे.
हा. हा.
सगळ्यांचं जेवण झालं, माझं जेवण केलं. आता आमच्या दक्ष बाळाचं आहे खीर भात करायचं आहे. सगळं आवरून झालं. आता दक्ष मला लादीवरती कपडे पुसायला घेऊन जायचं आहे, मशीनला लावायला. तर आत्ता वाजलेले 2:30 वाजले आहेत. आता एकदा खाऊन झालं की मग पूर्ण मी आजचा दिवस मस्त पतिदेव.
चला तर आता इथे पाहू शकता सगळी भांडी वगैरे क्लीन करून घेतली. दक्षचं जेवण वगैरे झालं. आता ही कपडे वगैरे घेऊन आपल्या टेरेसवर मशीनला लावायला घेऊन जाणार आहे, कारण इतर तर सगळं क्लीन वगैरे करून ठेवले, एवढ्या भाज्या वगैरे शिल्लक राहिल्या.
आता मी इथे टेरेसवर आलेले पाहू शकता आणि इथे आहे आमची वॉशिंग मशीन आहे. आपल्याला दिसेल की आम्ही हा कवर ऑनलाईन मागवला आणि जे काही स्टँड आहे हे स्टँड आहे, स्टँड लावले गणपतीच्या वेळेस आम्ही मागं लावलं होतं त्याचा बसणं. आणि इथे आहे दुसरा मस्त राऊंड स्टेपमध्ये फुलं आहे. आणि एकदम छान बसले.
तांदळाची आहे. इकडे आंगडी बॅक साईडला हा मशीनचा आमचा. ते पाहू शकता, अशी पूर्ण कवर आहे तिला. मस्त आहे. पाहिजे ओढली जाते. इकडे आमचा नळ आहे. ते नळाला अटॅच करावं लागते. हा खालचा पाईप आहे, खाली सगळं पिन आहे आणि नळ ते आतमध्ये आता मी लावून घेते. एकदम स्टेबल आहे, एकदम छान अशी मूवमेंट आहे. चाकरी खूप छान दिसतं. चालेल, कपडे वगैरे धुवून घेते. आणि ते आहे ते गणपती शिल्लक राहिलेलं पाणी वगैरे. बाकीची गणपतीची आमची ह्याची शाडूची मातीचा मूर्ती आणली होती आम्ही. आम्हाला वाटलं त्याचं चांगलं कुंडीमध्ये यूज करता येईल, परंतु ती नंतर मेल्ट झाल्यानंतर पूर्ण चिकट होती, खूप चिकट, त्यामुळे ती काही रोपांना यूज करता नाही आली. त्यामुळे आम्ही काल जे गणपती विसर्जन होतं काल, त्यावेळेस ती माती सगळी एका पिशवीत भरून तलावाच्या ठिकाणी नेऊन ठेवली. आणि आमचा जुना जो गणपती होता, जो रिसेंटली आम्ही मागं ठेवलं, विसर्जन केलं होतं, परंतु तो पाण्यात काही बुडला नाही. त्यामुळे मग मी तो घेऊन काल आम्ही तिकडे तलावात तो विसर्जित करून टाकला. चला, आता हे मशीन लावते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.